राम राम मंडळी. नाही त्याचं काय आहे ना, आजचा विषय जरा वेगळा आणि म्हणूनच म्हटलं की आधी रामराम घालावं आणि मग आपल्या मूळ विषयाला सुरुवात करावी. हा, तर आजचा विषय आहे सोशल मीडियावरती धुमाकूळ घालणारा laddu mutya baba. सध्या इंस्टाग्राम उघडलं रे उघडलं की या लड्डू मुत्या बाबाचे व्हिडिओ सजेशनला आलेच म्हणून समजा. laddu mutya swami असं या बाबाचं नाव आहे. सध्या या बाबाचा एक व्हिडिओ खूप ट्रेंड सुद्धा होतोय आणि या व्हिडिओमध्ये या बाबाचे भक्त त्याला उचलून घेतात. त्यानंतर बाबा चालू फॅन आपल्या हातानं थांबवतात आणि त्या फॅनवरची धूळ हे बाबा आपल्या भक्तांना आशीर्वाद म्हणून लावतात. काय मग बघितलाय ना हा व्हिडिओ? पण हे बाबा नेमके कोण आहेत, ते कुठे राहतात, ते का व्हायरल होत आहेत, याबद्दल सविस्तर जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ लास्ट पर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी मयुरी आणि तुम्ही पाहताय LagavBatti. सध्या सोशल मीडियावरती कोणते बाबा रातोरात फेमस होतील हे काही सांगता येत नाही बुवा, कारण आपण रोज असे कित्येक बाबा बघत असतो जे त्यांचा एखादा व्हिडिओ इंस्टाग्राम, फेसबुक किंवा आधीचं टिकटॉक अशा प्लॅटफॉर्मवरती टाकतात आणि एका रात्रीत किंवा काही दिवसात त्या बाबांना जबर प्रसिद्धी सुद्धा मिळते. आता प्रसिद्धीबद्दल बोलायचं झालं तर त्यांच्या दरबाराच्या बाहेर अक्षरशः भक्तांच्या रांगा लागतात. असो, या बाबांच्या व्हिडिओच्या कमेंट सेक्शनमध्ये नेटकरी मात्र भन्नाट कमेंट सुद्धा करत आहेत, तर काही त्यांचे डायरेक्ट भक्तच होत आहेत. या बाबांपैकी कधी कुठला बाबा भक्तांच्या मनातलं ओळखतो तर कोण पाटीवरती किंवा चिठ्ठीवरती काहीतरी लिहून भक्तांना त्यांचं भविष्य सांगतो. याच बाबांच्या यादीत आता लड्डू मुत्या बाबाचं सुद्धा नाव जोडलं जाईल असं वाटतंय. गेल्या वर्षी धीरेंद्र शास्त्री यांचे व्हिडिओ सोशल मीडियावरती खूप व्हायरल होत होते. समोरच्याच्या मनात काय आहे ते चिठ्ठीवरती लिहून सांगू असा दावा त्यांच्याकडून केला जात होता. त्यांचे व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर त्यांच्या भक्तांमध्ये त्यांची चांगलीच क्रेज निर्माण झाली होती, एवढी की पार पाय धुवून पाणी पितील एवढी. जाऊ द्या, परत एकदा आपल्या मूळ मुद्द्यावरती येऊयात. खुर्चीत बसलेला एक कथित बाबा, त्याला काही जण खांद्यावरती उचलून घेतात. मग तो बाबा फिरता पंखा चक्क त्याच्या हातानं बंद करतो. त्यानंतर पंख्याची जी धूळ असते ती धूळ तो आशीर्वाद म्हणून लोकांच्या कपाळी लावतो. या बाबाचा व्हिडिओ इंस्टाग्रामवरती नुसता धिंगाणा घालतोय. या व्हिडिओमुळे त्यांचे फॉलोअर्स सुद्धा कायच्या काय वाढलेत. पण हा करिश्मा काय तो बाबा करत असलेल्या चमत्काराचा नाहीये, तर त्या व्हिडिओत बॅकग्राऊंडला जे गाणं वाजत आहे त्या गाण्याचा आहे. कारण ते गाणं ऐकून खरंच कोणी दैवी शक्ती असलेला हा बाबा आहे का असंच वाटतंय. हा, आता हे आम्ही नाही सांगत आहोत तर लोक सांगतायत. दरम्यान काहींनी याकडे चेष्टेनं पाहिले आणि सोशल मीडियावरती सेम टू सेम व्हिडिओ बनवून नकला सुद्धा केलेल्या आहेत. या नकलांचे कॉमेडी व्हिडिओ सध्या हजारोंनी शेअर सुद्धा होत आहेत. पण ते काहीही असलं तरी सुद्धा या बाबाच्या भक्तांचा मात्र त्याच्यावरती मोठा विश्वास, एवढा की बाबाने पंखा थांबवला की घरात भरभराट होते असाही दावा अनेक जण करतायत. त्यामुळे खरंच पंखा फिरवून बरकत होत असेल तर प्रकरण अगदी गंभीर आहे एवढं नक्की.
laddu mutya baba मूळचा कर्नाटक राज्यातील बागलकोट जिल्ह्यातील. सध्या या बाबांच्या दर्शनासाठी लोक लांबच्या लांब रांगा लावतात. फिरता पंखा बाबा नेमका कसा थांबवतात हे पाहण्यासाठी त्यांच्या भक्तांमध्ये मोठी उत्सुकता आहे. विशेष म्हणजे हे बाबा फक्त फॅन थांबवत नाहीत तर खास प्रवचन सुद्धा देतात. समाजात प्रत्येकानं चांगलं काम केलं पाहिजे, यामुळे आपलं जीवन सार्थकी लागतं असंही त्यांच्या भाविकांना ते सांगतात. जर प्रत्येक जण आनंदी असेल तर आयुष्य सुंदर होईल. आयुष्यात कठीण प्रसंग आले तर संपूर्ण विश्वासानं त्याला सामोरं जाण्याचं धैर्य विकसित केलं पाहिजे असं आवाहन सुद्धा ते बाबा करतात. सध्या या बाबांचे इंस्टाग्राम असू देत नाहीतर मग फेसबुक, यूट्यूब असू देत, सगळीकडे तुफान नकला केल्या जात आहेत. त्या नकलांच्या व्हिडिओंना सुद्धा लाखोंचे व्ह्यूज मिळत आहेत, हजारोंच्या कमेंट्स मिळत आहेत. कसं आहे, सोशल मीडियातील ट्रेंड्स फॉलो केला की फॉलोअर्स वाढतात हे इंस्टाग्रामचं गणित आहे आणि त्यामुळेच सोशल मीडियातील इन्फ्लुएन्सर सुद्धा लड्डू मुत्या बाबाच्या व्हिडिओंची मजेशीर नक्कल करतायत. बाकी तुम्ही पाहिली आहे का मग या लड्डू मुत्या बाबाचे रील्स? आम्हाला कमेंट्समध्ये जरूर कळवा आणि LagavBatti यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा.